आप देख रहे हैं POLICE NEWSPOINT, सच की आवाज़ आप तक. बांग्लादेशात हिंदू महिला आणि पुरुषांना क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि महिलांना नग्न करून बलात्कार करण्यात आले. त्यानिमित्ताने राष्ट्रीय मराठा पार्टी व तिसरी आघाडी पक्षातर्फे ठाण्यात कॅन्डल मार्च करण्यात आले. बांगलादेशामध्ये हिंदू बंधू भगिनींचे निष्कारण अमानुष नग्न अवस्थामध्ये महिलावर बलात्कार करून खून केले व पुरुषांना अमानुष क्रूरपणे नग्नावस्थेत खून केले. त्याबद्दल दंगलखोर जातीवादीवर बलात्कार व खून केल्याबद्दल गुन्हे दाखल करून अतिजलद गतीने माननीय कोर्टात खटला चालवून फाशी देण्यात यावी आणि बांगलादेश देशाच्या सरकारला सक्त निर्देश देण्यात यावी, अन्यथा बांगलादेशात भारतीय सैनिक घुसून हिंदूंना संरक्षण द्यावे, अशी मागणी राष्ट्रीय मराठा पार्टी सर्व धर्म समावेशक पक्ष तिसरी आघाडी राष्ट्रीय पक्ष अंकुशराव शिवाजीराव पाटील होनालीकर यांनी ठाण्याचे माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन मागणी केले. ठाण्याचे विश्रामगृहापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत कॅन्डल मार्च करण्यात आली. बांगलादेशात हिंदूवर झालेल्या अत्याचाराबद्दल सर्वांनी आपले मते मांडले आणि निषेध व्यक्त केले. बांगलादेशमध्ये हिंदू धर्माच्या महिलावर बलात्कार करून खून केले जात असून पुरुषांना नग्न अवस्थेत अमानुषपणे मारहाण करून खून करून प्रेताला रस्त्याने ओढत प्रेताची विटंबना करून राक्षस वृत्तीने अतिशय वाईट वागणूक देऊन खूप मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे. त्याबाबतचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. त्यामुळे भारत देशातील सर्व हिंदूंना यांचे अतिशय दुःख झाले आहे. तरी आपण भारतीय हिंदू आणि भारत देशाचे पंतप्रधान या नात्याने या अत्याचारविरुद्ध कारवाई व हा मुद्दा आंतरराष्ट्रीय पटलावर न्यावा व हिंदूवर होत असलेल्या अत्याचारविरुद्ध आंतरराष्ट्रीय पटलावर हिंदूंना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे, अन्यथा भारतीय सैनिक बांगलादेशामध्ये घुसून बांगलादेश हिंदू नागरिकांना तत्काळ संरक्षण देण्यात यावे. याबाबतचे निवेदन भारत देशाचे प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांना माननीय जिल्हाधिकारी मार्फत पाठवण्यात आले. शिष्टमंडळाचे नेतृत्व राष्ट्रीय मराठा पार्टी सर्व जाती समावेशक पक्ष तिसरी आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष अंकुशराव शिवाजीराव पाटील यांनी केले. सोबत स्वराज्य काँग्रेस पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष व तिसरी आघाडी राष्ट्रीय उपाध्यक्ष श्री विजय लखन पंडित, राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब बनसोडे, राष्ट्रीय मराठा पार्टी राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर श्री प्रेमानंद बागमारे, हिंदुस्तान मानव पक्ष संस्थापक अध्यक्ष व तिसरी आघाडी सचिव ॲडव्होकेट अशोक शंकर माने, जनसंघ पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष व तिसरी आघाडी कोषाध्यक्ष श्री आशिष शुक्ला, वकील सेल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष व तिसरी आघाडी महासचिव ॲडव्होकेट HD Patil, Hindustan मानव पक्ष पंजाब प्रभारी हरप्रीत राव, राष्ट्रीय मराठा पार्टी महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष श्री राजश्री सरोदे, महाराष्ट्रीयन मराठा महासंघ महिला प्रदेश अध्यक्षा ॲडव्होकेट व कर्मचारी सेल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश भाऊराव अवसरमल, राष्ट्रीय मराठा पार्टी अनुसूचित जाती सेल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सौ मीनाक्षी अहिरे, अनुसूचित जाती सेल ठाणे शहर जिल्हाध्यक्षा सौ सुरेखा भंडारे, नवी मुंबई जिल्हाध्यक्ष TM Korde, Raju Sheth Dasare, Jitendra Pathak, Abul Shaikh, advocate Ruchita Jagtap and Priyanka Jagtap, राष्ट्रीय मराठा पार्टीचे प्रसिद्धी प्रमुख रामनोहर शर्मा उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे जवळील शासकीय विश्रामगृह येथून कॅन्डल मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा तलाव पाली येथे काढून अभिवादन करून सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले. पोलीस अधिकारी ठाणे महानगरपालिका पत्रकार बांधवांचे आभार डॉक्टर प्रेमानंद वाघमारे यांनी मानले व बांगलादेशात सैनिक घुसून हिंदूंना संरक्षण देण्याची मागणी त्यावेळी करण्यात आली. आज खरोखर हिंदुस्थानी हिंदू, हिंदुस्थानी मुस्लिम, हिंदुस्थानी शीख, हिंदुस्थानी ईसाई आणि हिंदुस्थानातील जे नागरिक आहेत त्यांची मागणी आहे की बांगलादेशात मुसलमानांनी जे कृत्य केलेली आहे ते खरोखर एक जातीवाद हल्ला आहे आणि ते त्वरित थांबला पाहिजे. आज बांगलादेशी रोहिंग्या मुसलमानांना हिंदुस्थान सरकार शरण देत आहेत त्यांना आणि त्यांना शरणार्थी घोषित करून हिंदुस्थानात शरण देत आहेत. त्या शरणार्थींना देशातून हकलून लावला पाहिजे, याप्रमाणे हिंदुस्थानात राहणारी नागरिकांची मागणी आहे.
माने सर, आपण एक पेशेवर ॲडव्होकेट आहे. ॲडव्होकेट ह्या नात्याने आज देशावर जे बांगलादेशी हिंदू आहेत त्यांच्यावर मोठा अत्याचार झालेला आहे. त्या अत्याचारमध्ये असं झालेलं आहे की महिला नग्न करून बलात्कार करण्यात आली, त्यांना त्यांना मान कापण्यात आली नंगे तलवारीने, त्यांना माणसात मान 100 शेकडो हजारो जे आहे आपल्याला ते माहिती असेल, त्याबद्दल आपलं काय म्हणायचं? आज जे कंडल मार्च करणार आहे, निषेध मोर्चा करणार, त्याबद्दल आपलं काय म्हणायचं आहे?
हा जो निषेध मोर्चा काढलेला आहे तो सर्व परमिशन घेऊन काढलेला असून आज बांगलादेशामध्ये जे काही घटना घडलेल्या आहेत, निरापराध लोक मारलेत, हे दंगलखोर लोकांनी मारलेत. ह्याला जातपात धर्माचा काही विषय नसतो, ते दंगलखोरच असतात आणि ह्यासाठी कठोर नियम केले पाहिजेत आणि अशाच ज्या पद्धतीने लोकांनी मारतात त्या पद्धतीने त्यांना शिक्षा झाली पाहिजे. असे जर कायदे केले तरच हे लोक सुरक्षित राहतील, अन्यथा प्रत्येक देशात किंवा भारतात अशा काही घटना घडल्या तर अशा प्रकारचाच कायदा पाहिजे. जसं लोकांनी जाळून मारतात तसंच त्या गुन्हेगाराला सुद्धा सरकारनं असा गुन्हेगारी कायदा म्हणून तयार करून त्यांना त्याच पद्धतीनं मारलं तरच कुठेतरी ह्याच्यावरती कंट्रोल होईल, अन्यथा असं फाशी वगैरे काही नाही. ज्या पद्धतीने लोकांनी मारले त्या पद्धतीने त्यांना कायद्यात तरतूद करून त्या पद्धतीने त्यांना मारलं तरच हे होणार, संरक्षण लोकांना होणार, नाहीतर असे गुन्हेगार कायद्याला भेटणार नाहीत.
सर, हिंदुस्थानामध्ये हिंदुस्थानी मुस्लिम आहेत, हिंदुस्थानी हिंदू आहेत, ख्रिश्चन आहेत, शीख आहेत, बरेच धर्माचे लोक आहेत, त्यांना स्वतःच्या खायचे वादे आहेत आणि लोकांना ते रोहिंग्या मुसलमानांना, बांगलादेशी लोकांना ते त्यांना शरण देत आहेत आणि त्यांच्या अधिभार पण आता मला वाटतं तिकीट वगैरे बस तिकीट वगैरे 15 पैसे लावलेले आहे. त्याबद्दल आपले काय माहिती, त्यांना त्यांना भारतात हकलायचे का ठेवायचे त्यांना?
आपल्या देशामधले जे लोक आहेत हिंदुस्थान ते हिंदुस्थानमध्ये राहिलेच पाहिजेत, पण बाहेरची लोक जर आली तर त्यांना हाकलून दिलं पाहिजे. इथे त्यांना काही अधिकार नाही आणि त्यासाठी आपला इंटरनॅशनल जो कायदा आहे तो मजबूत केला पाहिजे. लोक बिंदास येतात, बिंदास राहतात आणि ते निघून जात नाहीत. ह्याच्यावरती आपल्या सरकारचं काही कंट्रोल नाही. अजून दुसऱ्या देशात आपण गेलो तर 10 वेळा आपल्याला विचार करायला लागतो येताना आणि जाताना. तसं आपल्या या भारतात नाही. त्यामुळे भारतात सध्या कोणीही येतो आणि कोणीही जातो. जे काय केंद्र सरकार आहे त्यांनी एकदम कडक कायदा बनवून ह्या लोकांवरती कंट्रोल केलं पाहिजे. कोण येतोय, कोण जातोय, तरच भारत देश सुरक्षित राहील, अन्यथा भारत देशाची सुरक्षितता सुद्धा कमकुवत होऊन जाईल. त्यासाठी तिसऱ्या आम्ही 8-10 पक्ष एकत्र येऊन तिसरी आघाडी स्थापन केली आहे आणि त्या वतीनं आम्ही भविष्यात जर तिसऱ्या आघाडीचं सरकार आलं तर कठोर कायदे तयार करू.
मॅडम सर, बांगलादेशमध्ये हिंदू महिलांवर अत्याचार झालेला आहे, त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे?
हा, बांगलादेशमध्ये हिंदू महिलांचा अत्याचार एकदम घाणेरडं घृणास्पद झालेली घटना आहे ती. असा आपल्या महिलांना अत्याचार परत होऊ नये, मला आपल्या महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये येऊ नये ही माझी इच्छा आहे.
पुढच्या आपल्या महिला नाते आपण महिला आहेत, त्या महिलांवर मोठा अत्याचार झालेला आहे, त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे?
हा,
पंतप्रधान काय सांगायचं आपल्याला?
पंतप्रधानांना सांगायचं असं घृणास्पद हे झालेलं आहे, घटना घडलेली आहे, ती घटना अशी व्हायला नाही पाहिजे, परत याची दखल घ्यायला पाहिजे मोदी सरकार साहेबांनी.
हिंदुस्थानाचे नागरिक आहे, हिंदू मुस्लिम, हिंदू ख्रिश्चन, शीख, ईसाई, हिंदुस्थानी जे आहेत त्या नागरिकांना काय सांगायचे आपल्याला?
हिंदूंना सांगायचं, हिंदुस्थान आपले जे लोक आहेत, माणसं आहेत हिंदुस्थानची, त्यांना या लोकांनी असं लोकांना अशी फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे.
हिंदुस्थानी हां.
मुसलमान लोकांनी अशी घृणास्पद महिलांना ते अत्याचार केले बांगलादेशामध्ये, ते असा अत्याचार व्हायला नाही पाहिजे. मोदी साहेबांनी याच्यात लक्ष द्यायला पाहिजे आणि असं आपल्या हिंदूमध्ये आपल्या भारतात असं संकट यायला नाही पाहिजे, एवढं माझं म्हणणं आहे.
सरोदे मॅडम, आज आपण एक महिला आहे आणि बांगलादेशामध्ये या मुसलमानांनी महिलांवरती मोठा अन्याय केले, अत्याचार केलेले आहे. ते लग्न करून त्यांना बलात्कार केला, बलात्कार झालेली आहे आणि त्यानंतर त्यांना मान पण कापून त्याला डायरेक्ट टाकून दिलेले आहे. त्याबद्दल एक महिला आपण काय बोलणार आहे?
खूप अमानुष कृत्य केलेलं आहे त्यांनी. हे असं कृत्य जर आपण त्यांना पंतप्रधानांनी या बाबतीत खूप लक्ष घालून ताबडतोब अशा लोकांच्या विरुद्ध कारवाई केली पाहिजे आणि आपल्या हिंदू लोकांची प्रथम सुटका केली पाहिजे. ज्यांच्यावर अन्याय झालाय ते तर गेलेत, त्यांच्या विरुद्ध तर कठोर कारवाई केलीच पाहिजे त्या लोकांवर. परंतु आता जे काही हिंदू आपले अडकलेले आहेत त्यांची परिस्थिती तशीच होऊ नये याकरता माननीय पंतप्रधान साहेबांनी ताबडतोब लक्ष घालून त्यांची सुटका करावी हे माझं प्रथम म्हणणं. नंतर आरोपीला सगळ्या बाबतीत शिक्षा झालीच पाहिजे. आणि शिवाय आपण जर असेच गाफील राहिलो तर बांगलादेशाने जे आपल्या हिंदूंवर अन्याय केलेले आहेत तसेच इतर राष्ट्र सुद्धा, इतर देश सुद्धा आपल्यावर अन्याय करतील. यासाठी पंतप्रधानांनी कडक भूमिका घेतली पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
मॅडम मारे साहेब, आपण आता या जे बांगलादेशामध्ये हिंदू अन्याय झालेला आहे त्याबद्दल कंदील मार्च काढलं.
हा, बोला. हा.
त्या कंदील मार्च काढले जेव्हा लोकांना काय संदेश देणार, नागरिकांना, हिंदू नागरिकांना, हिंदुस्थानी मुस्लिमांना, हिंदुस्थानी ख्रिश्चनला, हिंदुस्थानी शीख समाजाला, त्यांना काय निवेदन आहे जे हिंदुस्थानी आहेत आणि बांगलादेशी हिंदूवर अत्याचार करत आहे, इथे पण बांगलादेशी घुसलेले आहे हिंदुस्थानामध्ये, त्याबद्दल आपण काय बोलणार आहे?
आपण पहिले निषेध करतो आम्ही बांगलादेशाचा, जिथं अमानुष अत्याचार हिंदूवर करत आहेत आणि हे माणुसकीला शोभणारी नाही आहे, म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट हे बांगलादेशमध्ये सुरू आहे, ताबडतोब थांबलं गेलं पाहिजे आणि हिंदूला संरक्षण तिथे मिळालंच पाहिजे. आपण सर्व धर्म समभाव म्हणून आपण सगळ्यांना सामावून घेतो, आपण कोणावर अत्याचार नाही करत, मग आपल्या लोकांवर तिकडे अत्याचार का झाला पाहिजे? संविधानाचा अंमलबजावणी का होत नाही तिकडे? आणि ज्या लोकांनी अत्याचार केले त्यांना कठोर शासन झालंच पाहिजे.
साहेब, दुसऱ्या देशामध्ये एवढे अत्याचार हिंदू झाले असते तर काय तरी दोन लोक आक्रमण केले असते. ते पंतप्रधानाला आपल्याला काय सांगायचं की याबद्दल जे अत्याचार झाले त्यांच्यावरती काय करणार पंतप्रधान?
हे लोक समजून सांगणार ऐकणार नाही, त्यांच्यावर आपण अटॅकच केला पाहिजे, तरच म्हणजे ते सुधारतील ते.
नाही सर, जोरात बोला तुम्ही ना, काय हॅलो काय बोलताय?
नाही नाही, मी का म्हणतो की मागे नाही की आपण बांगलादेशमध्ये फौज घुसवली होती, 71ला आपण फौज घुसवली होती आतमध्ये, तेव्हा त्यांना धडा एकदा शिकवलेला आहे, परत त्यांना धडा शिकवायची गरज आली आता.
71 साली, सन 71 साली.
एवढा अन्याय अत्याचार आपल्या लोकांवर करतायत एकदम, आणि यामुळं म्हणजे तिथला हकीकत काय असेल, मायनॉरिटीमध्ये आहेत आपले लोक, तिथे किडनॅप करून ठेवले, बायावर अत्याचार करतायत आणि सगळ्या म्हणजे मोठा एवढा अमानुष अत्याचार सुरू आहे तिथे.
मोदी साहेबांना सांगा.
हे माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे, त्यांना संरक्षण कोण देणार तिथे? म्हणून करता हे जर असे सांगून ते सुधारणार नाही वाटतं मला हे, त्यासाठी आपण त्यांच्यावर हल्ला केला पाहिजे, तेव्हा सरळ होतील ते.
आता आपले बरोबर बरेच माणसं, बरेच 25 लोक आलेले आहेत, त्यांना काय सांगायचे?
40-40 हजार आले. आता या ठिकाणी जे लोक आले आहेत आमचे सर्व आमच्या पक्षाचे आपले अध्यक्ष आहेत आमचे अंकुशराव पाटील, SD Patil आमचे वकील सेलचे अध्यक्ष आहेत, आमचे तुळशीराम कोडरे आहेत, शिवाय आमचे रचना भालके मॅडम आहे, मीनाक्षी आहिरे मॅडम आहेत आणि सर्व आमचे जे पक्षाचे लोक आलेले आहेत, फक्त मराठा पक्ष नाही, इतर पक्षाचे तिसऱ्या आघाडीचे सगळे अध्यक्ष लोक इथे उभे आहेत, सर्व जाती समभाव त्या सगळ्या तिसरी आघाडी आम्ही बनवलेली आहे, त्यांचे सगळे अध्यक्ष उभे आहेत तिथे आणि ते आम्ही सर्वांचे मी त्यांना आभार मानतो आणि त्यांनी असंच आम्हाला सहकार्य पुढे करत राहावं ही त्यांना विनंती करतो.
पाटील सर, बांगलादेशात हिंदू महिला भगिनी आणि बंधूवरती मोठा न्याय अत्याचार झालेला आहे, त्यांना नंगे तळाने कापण्यात आलेली आहे. त्याबद्दल आपण निषेध मोर्चा ठाणे शासकीय विश्रामगृहातून काढत आहे. तर याच्या निषेध लोकांना आपला अर्थ काय, लोकांना काय सांगायचे आपण सांगायचं आहे.
आज ठाण्याचे जिल्हाधिकारी साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन माननीय नरेंद्रजी मोदी, भारताचे पंतप्रधान यांना आपण जिल्हाधिकारी ठाणे यांच्यामार्फत आपण निवेदन सादर केलेलं आहे. बांगलादेशामध्ये हिंदू भगिनीची निगरून अमानुष नग्नावस्थेमध्ये महिलावर बलात्कार करून खून केले व पुरुषांना अमानुष क्रूरपणे नग्नावस्थेत खून केल्याबद्दल, दंगलखोर जातीवादी बलात्कार व खून केल्याबद्दल गुन्हे दाखल करून अतिजलद कोर्टात चालवून फाशी देण्याबाबत बांगलादेश सरकारनं सक्त ताकीद देण्याबाबतचे निवेदन आज आमच्या तिसऱ्या आघाडीचे हिंदुस्तान स्वराज काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय श्री विजय लखनजी पंडित, जनस्वराज पार्टीचे शुक्लाजी, आमचे हिंदुस्तान मानव पक्षाचे सचिव आमचे तिसऱ्या आघाडीचे माननीय अशोक शंकर मानेसाहेब, आपल्या राष्ट्रीय मराठा पार्टी लीगल सेलचे महाराष्ट्राचे अध्यक्ष ॲडव्होकेट HD Patil साहेब, आमचे अधिकारी कर्मचारी महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय सतीशजी ॲडव्होकेट, आमच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षा राजश्री सरोदे मॅडम, आमच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा मीनाक्षी आहिरे मॅडम, आमच्या ठाण्याच्या जिल्हाध्यक्षा सुरेखा भंडारेजी, आपले जे मित्र आहेत जितेंद्र पाटील साहेब, ॲडव्होकेट रुचिता जगतापजी आणि आमचे पंजाबचे प्रभारी हरिप्रीत रावजी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आज कलेक्टर ऑफिस ठाणे येथे आपण मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. पंतप्रधानांना की अतिशय बांगलादेशामध्ये म्हणजे राक्षसी प्रवृत्तीचे लोक म्हणायचं त्यांना, माणसं नाही, राक्षसी प्रवृत्तीचे जनावरांच्या पलीकडचे लोक असे काय म्हणजे पतीच्या पुढे पत्नीचा बलात्कार करणं आणि त्या प्रेताला असं ओढत नेणं, कुठेतरी एका पोलीस अधिकाऱ्याने नग्न अवस्थेमध्ये त्याचं गुप्तांग कापून असं झाडाला अटकवणं, अशा पद्धतीचं नीच कृत्य ह्या माणसाने, ह्या बांगलादेशच्या हरामखोर ह्या राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांनी केलेलं आहे. म्हणून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आपल्या मीडियाच्या वतीनं, आपल्या सगळ्याच्या वतीनं मी अशी विनंती करतोय, मोदी साहेब शांत राहू नका. तुम्ही जे मानव अधिकाराच्या खाली जे जे कोर्ट आहेत तर त्या कोर्टांना सगळीकडे तुम्ही सांगतच बसा, परंतु आता हे सांगण्याची वेळ आलेली नाही. आपलं भारताचं सैन्य घुसवा आणि हिंदूच्या आपल्या महिलेला, पुरुषांना संरक्षण द्या आणि जे काही गुन्हेगारी केलेली आहे त्या गुन्हेगाराला पकडून तुम्ही ताब्यात घेतलं पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये शिक्षा दिली पाहिजे. अन्यथा आपण जर गप बसाल तर ह्या भारतामध्ये सुद्धा बांगलादेश व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून ह्या प्रसंगी आपण हे लक्ष दिलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आता आम्ही हे कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलंच आहे आणि हा कॅन्डल मार्च जो आहे आपला ह्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजून जो बसून जे रेस्ट हाऊस आहे इथून हा कॅन्डल मार्च आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्हणजे तलावामधल्या तलावपाळी येथे आपल्याला त्याचं विसर्जन करायचं आहे. ह्या प्रसंगी आपण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात त्याबद्दल राष्ट्रीय मराठा पार्टी आणि तिसऱ्या आघाडीचा अध्यक्ष या नात्यानं तुमचे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आपण आहे त्या परिस्थितीमध्ये अतिशय शांततेने आपलं जे काही निषेध मोर्चा आहे हा निषेध मोर्चा आपण कलेक्टर ऑफिसच्या रेस्ट हाऊसपासून ठाण्याच्या आपण तलावपाली येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आपल्याला कॅन्डल मार्च हा आपल्याला विसर्जन करायचा आहे अतिशय शांतते आणि सिद्ध पद्धतीने.